भागातील रहिवासी मंगलसिंग परदेशी यांची बुलेट दुचाकी अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या सुमारास पेटवून दिल्याची घटना घडली. या घटनेत दुचाकीचे सीट कव्हर तसेच काही भाग जळून नुकसान झाले आहे. सुदैवाने वेळेवर आग आटोक्यात आणल्याने मोठी दुर्घटना टळली. सकाळी ही घटना लक्षात आल्यानंतर संबंधितांनी पोलिसांना माहिती दिली. घटनेची नोंद घेऊन पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. परिसरातील CCTV footage तपासण्याचे काम सुरू असून ही घटना नेमकी कोणी व कशासाठी केली याचा शोध पोलीस घेत आहेत.
अज्ञात व्यक्तीने काल माझी गाडी पेटवून दिली आहे, तरी पोलिसांचं शोध चालू आहे. हे मी आता पोलिसांचा शोध चालू आहे, पाहू आता. भरपूर नुकसान झालेलं आहे गाडीचं, बुलेटचं माझं.
ओके.
रात्री सुमारे 1:30 वाजता झालं, हे पेटवण्यात आली गाडी परदेशपुरा भागात. पोलीस तपास चालू आहे.